नमस्कार, मी Shubhangi Joshi, Khamang blog, Khamang by Shubhangi YouTube चॅनलतर्फे तुमचं स्वागत करते. खूप दिवसांनी आपण भेटतोय. आंब्याचा मौसम आहे म्हटल्यानंतर आंब्याचाच काहीतरी पदार्थ दाखवीन असं वाटत असेल तर तसं नाही आहे. आंब्याच्या रसाबरोबर खायला एक वेगळी रोटी दाखवतीये. दुर्गा भागवतांच्या खमंग या पुस्तकातली ही कृती आहे. तर त्याचं नाव आहे रेशमी रोटी. तर त्याची आधी साहित्य, कृती सगळं पाहूया. आपण रेशमी रोटी करणार आहोत. त्याच्यासाठी मी 2 वाट्या मैदा आणि 1 वाटी कणिक घेतली आहे. त्याच्यात मीठ चवीनुसार, थोडं तेल घातलं आहे आणि आता आपण ही कणिक मळून घेत आहोत. थोडं थोडं पाणी घालून घालून आपण ही कणिक मळणार आहोत. जसं मी मध्ये तुम्हाला सांगितलं की उकडीची पोळी रसाबरोबर खाल्ली जाते, तशीच गुजरातमध्ये ही रेशमी रोटी आमरसाबरोबर खाल्ली जाते. हे बघा, अशी छान गुळगुळीत होईपर्यंत ती कणिक आपण मळून घेणार आहोत. एक अर्धा तास ती आता भिजत ठेवते. कणिक जी मळून घेतली होती ती अशी मऊ छान झालेली आहे. असे 5 उंडे छोटे छोटे पुरीला जेवढे लागतात ना लाट्या आपल्याला तेवढ्या करून घ्यायच्या. आता एक एक पुरी मी करून घेतेय. आता इकडे या बाउलमध्ये मी साटा करून घेतलाय. साजूक तूप चांगलं फेटलं, त्याच्यात मी तांदूळाची पिठी घातली आणि ते चांगलं असं पुरीला लावता येईल इतपत त्याची कन्सिस्टन्सी केली. आता मी पुरी लाटते. ह्या इतपत आकाराच्या मी 5 पुऱ्या आता करून घेणार आहे. आता आपल्या 5 पुऱ्या मी करून घेतलेल्या आहेत. एक पुरी जी इथे ठेवलेली आहे त्याला हा साटा लावून घ्यायचा आहे. पहिल्या पुरीला मी सगळा साटा लावून घेतलाय. त्याच्यावरच आता ही दुसरी पुरी ठेवायची, परत ह्याला साटा लावायचा. अशा एकावर एक 4 पुऱ्या ठेवायच्या. चौथ्या पुरीवर परत साटा लावायचा. पाचवी पुरी त्याच्यावर ठेवून आपल्याला एक अख्खी सलग मोठी पोळी नंतर लाटायची. चौथ्या पुरीवरती आता मी हा संपूर्ण साटा असा छान पसरवून घेते आणि पाचवी पुरी आपण आता ह्याच्यावर नुसतीच अशी ठेवायची आहे आणि आता ही एकसारखी मोठी लाटायची. आता पोळी एकसारखी शेवटपर्यंत आपल्याला छान पातळ लाटून घ्यायची.
एवढी मोठी आपण एकसारखी आता ही पोळी लाटून घेतली रेशमी रोटी आणि ती आता तव्यावर टाकायची. आता भाजायची क्रिया जरा नीट करावी लागते. नेहमीसारखी न भाजता फडक्याने दाबून दाबून ही छान पोळी आपल्याला आता भाजून घ्यायची. अशी दाबून दाबून फडक्याने ती आपल्याला एकसारखी सगळीकडनं छान भाजायची. बघा टम्म फुगणार आहे आता ती पोळी चांगली. ह्या पोळीची मजा कशात आहे माहिती आहे का? त्याचे 5 पदर जेव्हा सुटतील, 4 पदर, तेव्हा ती आमरसाबरोबर खायला अप्रतिम लागणार आहे. ही जी कृती आहे ना ती दुर्गा भागवतांच्या खमंग या पुस्तकात मी वाचली होती आणि तेव्हापासून हे डोक्यात होतं एकदा तरी ही करून पाहावी. हे बघा असे ते पदर हळूहळू सुटतायत. आपल्याला हे 3 पदर आत्ता दिसतायत, 1 2 3. जसं आपण खमंग ती भाजू तशी ती पोळी रेशमी रोटी अतिशय सुंदर लागणार आहे. भाजताना सुद्धा त्या साजूक तुपाचा इतका सुरेख वास येतोय. तर अशी ही रोटी तयार आहे आपली. बघितले किती खुसखुशीत एवढे पदर सुटलेली ही रेशमी रोटी आपली तयार आहे. आंब्याच्या रसाबरोबर ती आता आपण खाणार आहोत. वरती तूप घाला विसरू नका. अशी मस्त खमंग आपली रेशमी रोटी तयार आहे. किती पदर सुटलेत त्याला बघा. आणि आता त्याच्यावर मी तूप घालणार, रसातही तूप घालणार आणि ही रेशमी रोटी रसाबरोबर खायला घ्यायची. हा गुजराती लोकांमध्ये केला जाणारा पदार्थ आहे असं दुर्गा भागवतांनी सांगितलंय. तर तुम्हीही करून बघा, अप्रतिम लागतोय. जरूर जरूर करा. माझा Khamang blog, Khamang by Shubhangi YouTube channel like करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा. धन्यवाद.